शक्तिपीठ महामार्ग बारा जुलैपर्यंत रद्द करा, अन्यथा महामार्ग रोको करू, आमदार सतेज पाटील यांचा इशारा. नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी आज मंगळवारी कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. हजारो शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत राज्य सरकारच्या दडपशाही धोरणाला कडाडून विरोध केला. सरकारने बारा जुलैपर्यंत महामार्गाला स्थगिती नव्हे तर रद्दचा निर्णय घ्यावा, अन्यथा महामार्ग रोको करू. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत रात्रंदिवस रस्त्यावरून हलणार नसल्याचा इशारा काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी दिला आहे.
शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या मोर्चात जिल्ह्यात शेतकरी स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. राज्य सरकारचे करायचे काय, खोकेबाज सरकारचा धिक्कार असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी दुपारी साडेबारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी झालेल्या सभेत सर्वच पक्षाच्या नेत्यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवला. खासदार शाहू छत्रपती, स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी, आमदार राजू आवळे, आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार संजय घाडगे, डॉक्टर भारत पाटणकर, के पी पाटील, विजय देवणे, शिवाजी मगदूम, संपत देसाई, गिरीश फोंडे आदींनी मनोगत व्यक्त केली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.